मसाला करून झाला इकडं, बारीक मसाला केला आहे. नंतर मिठाचं उकडलेलं होतं मटण, ते बाजूला काढलं आहे, रस्सा फक्त ठेवला आहे आणि मटण इकडं काढलेलं आहे बाजूला सगळं. तर आता मी भाजी करायला घेतली आहे मटणाची. मटणाची भाजी नसते, मटणाचं कालवण असतं, सॉरी. तर मी कालवण करायला घेतलेलं आहे. तर तेल टाकते सगळ्यात पहिला आणि मसाला भाजून आपण कालवण करून घेऊया मटणाचं, बरं का. तर आज मी एकटीच मटण खाणार आहे. हे मटण खाणार नाही, लोकांना त्यांना केलं सकाळी, त्यात याच्यामध्ये मटण आहे. तर आता जेवण करते. अजून गोलू अबिता पण खाते बरं काय, मी काय राक्षस नाही एवढं सगळं संपवायला. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रविवार आणि सकाळची वेळ आहे. तर आता वाजलेत 9:30. सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, त्या सगळं घरातलं आवरलेलं आहे. आता नाश्ता करायची तयारी आहे. तर आज नाश्त्याला शिळ्या चपातीचा सँडविच करणार आहे, कारण की काल दुपारी चपात्या मी केल्या 2 वाजता आणि त्यातल्या 2 चपात्या शिल्लक राहिलेत. तर आता म्हटलं चपाती सँडविच करायचं आणि ते संपवायचं चपात्या. तर गोड शिरा पण करायचा आहे थोडासा यांच्यासाठी, ते काय सँडविच खात नाहीत चपातीचं.
बघा, गेम लावले.
जा बाहेर जाऊन बसा. तर आता 2 चपात्या आहेत, मी आणि मुलं त्या चपाती सँडविच खाणार आहे. आणि वडापाव पण सांगितलं यांना आणायला, तर हे गेलेत बाहेर मटण आणायसाठी. आज मटणाचा बेत आहे दुपारी जेवणात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चपातीचा सँडविचची रेसिपी आणि मटणाचं जेवण आमचं हे सगळं व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता बघा. तर आता मी चपाती सँडविच करायला काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते. तर सँडविच एकदम साध्या पद्धतीनं करतोय आम्ही. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये चटणी आणि मीठ टाकलेलं आहे. तर हे आपल्याला सगळं एकत्र कालवून घ्यायचं आहे. आणि चपात्या आहेत ना, तर ह्या डब्यात चपात्या आहेत, तुम्हाला दाखवते. अडीच चपाती शिल्लक आहे. तर हा जो भाग आहे ना, अर्धी चपाती करायची आणि ह्या भागात हे मिश्रण भरायचं आणि हे असं झाकायचं आणि तव्यात तेल टाकून भाजायचं. इतकं खरपूस मस्त लागतं सँडविच त्याचं. तर आता मिक्स करते मी सँडविचचं मिश्रण. आणि गोल आता बाहेर गेला यांच्याबरोबर, तर त्याला एक करून ठेवायचं. गार झालंच खातेत पोरं, गरम काय खात नाहीत, पण हे गरम गरम चांगलं लागतं. तर आता तुम्हाला मी डायरेक्ट तव्यात भाजताना दाखवते. तुम्हाला सांगितलं आता कसं भरायचं, तरी पण एक दाखवते भरून.
ह्या बाजूला भरते. असं ठेवायचं, थोडं थोडं ठेवलं तरी पण चालतंय, चव लागते भारी. याला तुम्ही आधी सॉस लावून पण घेऊ शकताय. तर हे झाकायचं असं आणि तव्यात भाजायचं. आता सँडविच सगळी भरून झाली. तर तव्यात मी ठेवले, तर तेल टाकलं नव्हतं, तर तेल आपण टाकूया कडेने. चांगलं तेलात खरपूस भाजलं का नाही, मस्त लागतंय सँडविच. आता मी मिश्रण थोडं थोडं भरलेलं आहे, पण तुम्ही जास्त भरू शकताय तुमच्या आवडीनुसार. आता हे मुलं खाणार आहेत त्यामुळे मी थोडं थोडंसंच भरलेलं आहे. तर एकदम असं कुरकुरीत होतं आहे सँडविच. सँडविच भाजलेलं आहे आणि मी ताटामध्ये काढते एक एक. ही झाली पहिली, आता ही दुसरी भाजून घ्यायला लागलीच. तर कधी शिळ्या चपात्या राहिल्या तुमच्या घरात तर तुम्ही या पद्धतीने सँडविच करून संपवू शकताय आणि पटापटा चपात्या संपतात सगळ्या, किती पण चपात्या शिळ्या राहू दे, एवढी भारी चव लागते ना. याच्यामध्ये तुम्ही टमॅटो केचप, परत रेड चिली सॉस, नंतर चीज टाकून जर केलं ना तर एकदम भारी अजून लागते. पण हे आपलं साधं सिंपल असतं ना तेच जरा जास्त चवीला लागतंय त्यापेक्षा, त्यामुळं मी असंच करते साधं. चीज आम्ही काही जास्त देत नाही मुलांना, त्यामुळं चीज आम्ही आणतच नाही घरी कधी. तर ते भाजून होते पटपट. इकडं 3 झालेत आणि इकडं 2. तर आता गोलू बाहेर गेलाय, गोलू आला की त्याला तेच खायला अभिनयाला देते आत्ता सध्या तरी. तर आता त्याला गॅस बंद करते. सँडविच आपलं तयार आहे, हेल्दी सँडविच. ब्रेडचं खाण्यापेक्षा हे बरं आहे की नाही. किती भारी दिसते बघा, एकदम मस्तपैकी. आता सँडविच सगळी झाली, आता आम्ही खातो बसून. मी काय एकच खाणार आहे, अभिज्ञाला द्यायचं आणि गोलूला, तिला 2, गोलूला 2, मला 1. मांडी घाल.
बघा गेम.
थांबा जरा. एवढं.
तू दोन खा की, बाळाला दोन ठेव. मग सगळं जमतंय का? अडीच अडीच चपात्या द्या.
खाणार. हे बघा, असली गेम असते. असली गेम हुडकायची.
होय. तर आता सँडविच रोल करून घेतलं मी, खाऊन बघते.
छान आहे ना?
मग आता नाश्ता तर झाला, पण पाणी आलंय, पाणी भरायला लागले बघा मी आता. एक कळशी मला बास होते, पण आता उद्या केस धुवायचे तर पाणी भरायला लागले केस धुवायसाठी नळाचं, कारण आमचं बोरचं पाणी आहे, बोरच्या पाण्यानं केस गळायला लागलेत भरपूर. त्यामुळे मला नळाच्या पाण्यानं आंघोळ करायला, म्हणजे नळाच्या पाण्यानं केस धुवायला चालू केलेलं आहे. तर आता ही भांडी अजून लावायची आहेत, एवढी भांडी पडलेत घासलेली. इकडे राडा झालाय बघा कसा सगळा. आता मस्तपैकी चहा करून पिणार आहे आज. लई तलब झाल्या मला चहा प्यायची. दूध एवढं शिल्लक आहे दोन पातेल्यात आणि आज आलेलं दूध एवढं शिल्लक आहे. लोणी काढायचं आहे मला, लय काम आहेत आज. मटण आणलेलं आहे आणि याच्यामध्ये वडापाव आणलाय. मी सांगितलेलं वडापाव आणायला. हे ताट घे.
भजी खाणार आहे म्हणते.
भजी खाणार आहे?
नुसतं पाव देऊ नको अजिबात.
नाही, बारकं ताट घे, बारकं. वडा गार दिसतोय, गार आहे वडा. तर मग अशीच नाश्ता करून झाला आणि नाश्ता झाल्यानंतर बरीचशी कामं झाली. तर तुम्हाला सांगते काय काय झालं. भांडी घासून झाली, नंतर मटण शिजत घातलं मी, दही हलवून त्याचं लोणी काढलं, त्याचं तूप करत ठेवलेलं आहे आणि दोडक्याची भाजी पण केलेली आहे. तर तुम्हाला सगळं दाखवते वडीनं. या पातेल्यात आहे मटण, मटण शिजायला ठेवलेलं आहे. तर या पातेल्यामध्ये तूप केले, तूप व्हायला लागलेलं आहे अजून. तर फेस आलाय खाली, सगळं तूपच आहे, बघू शकताय. आणि या कढईमध्ये दोडका आहे, तर दोडका मिठाचा केलेला आहे मिरची टाकून.
एवढं कशामुळे दिसतंय
आता दोडका पहिल्यांदाच मी केला आहे, आता बघू टेस्ट कशी लागते दोडक्याची या. तर इथं मसाला तयार केला आहे मटणाच्या भाजीसाठी. कांदा, टोमॅटो, लसूण घेतला, अजून ह्यात आलं, कोथिंबीर, खोबरं एवढं सगळं घ्यायचं आहे. तर आता हे मटणाचं पाणी आहे ते आपल्याला ओतायचं आहे त्यात. मटण शिजत आलं असेल आता, बराच वेळ झालं मटण शिजायला ठेवून. तर तूप बघा कसं दिसायला लागलंय वर आता.
मसाला करून झाला इकडं, बारीक मसाला केला आहे. नंतर मिठाचं उकडलेलं होतं मटण, ते बाजूला काढलं आहे, रस्सा फक्त ठेवला आहे आणि मटण इकडं काढलेलं आहे बाजूला सगळं. तर आता मी भाजी करायला घेतली आहे मटणाची. मटणाची भाजी नसते, मटणाचं कालवण असतं, सॉरी. तर मी कालवण करायला घेतलेलं आहे. तर आता पहिल्यांदा सगळ्यात तेल तापवायचं. तेल येता इथं आहे किटलीत, तेल टाकते सगळ्यात पहिला आणि मसाला भाजून आपण कालवण करून घेऊया मटणाचं, बरं का. रस्सा करायसाठी मसाला भाजायला आल्या कढईमध्ये मी, तर चटणी टाकलेले, मसाला टाकून फक्त चटणी टाकलेले, बाकीचं काय टाकलं नाही. एक्स्ट्रा मसाला मी कुठले ॲड करत नाही भाजीला मटणाच्या. तर त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेऊया आपण. आणि मग हा जो मसाला परतलेला आहे तो याच्यामध्ये टाकूया. लिंबू मंडईत आणायचं, मंडईत आणायचं.
लिंबू सरबत.
अगं लिंबू मंडईत आणायचं जायचं आहे अजून. कढईमधला मसाला या रशात टाकला. आता थोडंसं लागेल तेवढं पाणी ॲड करायचं आहे आणि रसा उकळत ठेवायचा बाजूला. थोडंसं गरम करायचं पाणी, त्याशिवाय मग चव लागत नाही. गार पाणी होतं तर मग चव लागणार नाही, त्यामुळं थोडं कोमट केलं तरी पण चालतंय. आता सुक्कं करायला कढईत ठेवूया आणि हा जो हे पातेला आहे ते इकडे ठेवूया. बारीक गॅसवर ठेवते. तर मटणाचा रस्सा ज्या पद्धतीनं केला त्या पद्धतीनं मसाला भाजणार आहे सुकं मटण करायसाठी. आणि ते मटणाचे पीस आहेत ते त्या मसाल्यात परतून एकदम असं ड्राय मटण करणार आहे. तर आता तुम्हाला डायरेक्ट मटण केल्यानंतर दाखवते त्याचं टेक्स्चर कसं येतं आहे ते. तर आता मी मटण करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर थोड्या वेळानं मी बोलते तुमच्याबरोबर, कारण की आता अजून मला बाकीचं काम करायचं आहे. तर चला जेवण करतानाच तुम्हाला भेटते आता.
आता वाजलेत 2:30 आणि माझं काम आत्ता झालंय सगळं. तर बाकीचे घरातले सगळे जेवलेत, मी फक्त जेवायचे राहिले. कारण का माहिती आहे का, स्वयंपाक केला की लगेच मला जेवण करू वाटत नाही. तर आता मी जेवणार आहे, पण जेवायच्या आधी मला लिंबू सरबत करायचं, तर तो लिंबू सरबत मी करते आणि नंतर मग मला ताट वाढून घेते. तर आता लिंबू सरबत करायसाठी मी लिंबू चिरून घेतलेला आहे, अर्धा लिंबू टाकणार आहे फक्त, तांब्यात पाणी घेतलेलं आहे. तर लिंबू सरबत पहिला करते आणि इथं भाजी गरम करत ठेवली आहे मटणाची. तर आज मी एकटीच मटण खाणार आहे. हे मटण खाणार नाही, दोडका त्यांना केलता सकाळी, त्यात याच्यामध्ये मटण आहे. तर आता जेवण करते. अजून गोलू अबिता पण खाते बरं काय, मी काय राक्षस नाही एवढं सगळं संपवायला. तर तांब्यात पाणी आहे, आता सरबत करते. आता जेवायला ताट वाढून घेतली माझ्यासाठी. तर ह्या ताटाचा फोटो काढणार आहे मी, त्यामुळे मटण एवढं घेतलेलं आहे. तर हे मटण काय मी जास्त खात नाही. तर मस्तपैकी असं शिजलेलं आहे मटण. तर सगळ्यांनी या जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.